श्री स्वामी समर्थ यांची शिकवण, कधीही रिकामे बसू नका. श्री स्वामी समर्थ हे महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध संत असून त्यांची शिकवण आजही लाखो भक्तांसाठी मार्गदर्शक ठरते. त्यांच्या उपदेशामध्ये कर्मयोगाला महत्त्वाचे स्थान आहे. ते नेहमी सांगत असत, कधीही रिकामे बसू नका. सतत काही ना काही कार्य करत राहा. आजच्या युगातही ही शिकवण तितकीच महत्त्वाची आहे. आळस, निष्क्रियता आणि निरुद्योगीपणा हे माणसाच्या प्रगतीसाठी मोठे अडथळे आहे. म्हणूनच स्वामी समर्थांनी सांगितले की माणसाने सदैव काही ना काही कार्यात व्यस्त राहावे, जेणेकरून त्याचा वेळ योग्य कार्यात व्यतीत होईल आणि जीवन सार्थकी लागेल. रिकामेपणामुळे होणारे तोटे. 1. मन अस्थिर होते. सतत काही तरी करण्याची सवय नसेल तर मन भरकटते आणि निरर्थक गोष्टींमध्ये अडकते. 2. आळस वाढतो. माणूस निष्क्रिय झाला की त्याची कार्यक्षमता कमी होते आणि तो कोणतेही मोठे ध्येय गाठू शकत नाही. 3. नकारात्मक विचारांचा प्रभाव पडतो. निष्क्रियतेमुळे चिंता, भीती, आत्मविश्वासाची कमतरता आणि दुःख वाढते. 4. आयुष्य व्यर्थ जाते. वेळ अमूल्य आहे. निष्क्रिय माणसाचे आयुष्य वेळेच्या वाया जाण्यामुळे निष्फळ ठरते. 5. समाजात योगदान देता येत नाही. एक निष्क्रिय माणूस स्वतःसाठी आणि समाजासाठी कोणतेही चांगले कार्य करू शकत नाही. श्री स्वामी समर्थांचे म्हणणे स्पष्ट आहे, निष्क्रिय राहू नका, सतत कार्यशील राहा, कारण जेव्हा तुम्ही काहीतरी चांगले करत असता तेव्हाच तुम्ही जीवनाचा खरा उपयोग करत असता.